मित्र हो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्या अशा काही अचानक भेटी होतात की या भेटीमुळं खळबळ उडते, चर्चा होते. आता बघा, पुन्हा एकदा अशा पद्धतीची फडणवीस आणि राज ठाकरे यांची भेट झाली आणि मग पुढं काय झालं, जी काही राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्यामध्ये जी काही संभाव्य युती अहो त्याची वेगळ्या पद्धतीने चर्चा सुरू झाली. ज्येष्ठ पतपेढीच्या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधू एकत्र आले, पण त्यांचा पराभव झाला आणि मग राज ठाकरे आता भाजपासोबतच जातात की काय अशा पद्धतीच्या चर्चा सुरू झाल्या. पण राज ठाकरे यांनी स्पष्ट सांगून टाकलं होतं, ही जी काय भेट झाली आहे ही काय कुठली राजकीय नव्हती काय. पण काय होतं, अशा भेटी झाल्यानंतर लोक विश्वास ठेवत नाहीत. अशा भेटी झाले रे झाले की राजकारणामध्ये वेगळी चर्चा होत असते आणि मग या चर्चेचं गुऱ्हाळ पुढं काही काळ चालू राहतं. आता देवेंद्र फडणवीस राज ठाकरे यांच्यात पुन्हा जी भेट झाली त्यानंतर एक वेगळ्या मोठ्या प्रमाणात वेगळी चर्चा सुरू झाली की महायुतीमध्ये राज ठाकरे सहभागी होतील वगैरे वगैरे. पण सगळी हवा आता फडणवीसांनीच काढून टाकली. आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेची जी निवडणूक महायुतीच लढवणार आहे एकत्रितपणे, लोकांनी भ्रमित व्हायचं कुठलंही कारण नाही. आमची महायुती अभेद्य आहे, आम्ही महायुतीमध्येच लढणार आहोत. आम्हाला कोणी येऊन भेटला काय काय त्यावरून काही कुठली युती ठरत नसते किंवा त्याच्यावरून काही कुठलं राजकारणही होत नसतं. एखादा नेता मला येऊन भेटला यावरून राजकारण होत नाही असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं आणि मग राज ठाकरे हे भाजपसोबत जातील काय न जातील काय याबाबतचा विषय आपोआप संपुष्टात आला. अहो तिकडे दुसरीकडे राज ठाकरे रोज उठून भाजपावर आता टीका करू लागलेले आहेत, नाही का. ते मतचोरीबाबत राज ठाकरे यांनी किती अत्यंत आक्रमक भाषेमध्ये टीका केली भाजपावर. बघा, राज ठाकरे यांनी भाजपच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतलेली आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना त्याच पद्धतीनं उत्तर दिलेलं. त्यामुळं भाजप आणि राज ठाकरे यांच्यात आता पूर्वी एवढे सलोख्याचे संबंध उरले नाहीत हे तर स्पष्ट झालं. मतचोरीबाबत सुद्धा फडणवीस म्हणाले, मला गालिबचं एक शेर आठवतो. गालिबनं म्हटलं होतं, दिल बहलाने के लिये ख्याल अच्छा है. मी यावर एवढंच बोलेन, जोवर सत्य स्वीकारणार नाहीत तोवर सर्व पक्षाची अवस्था अशीच राहील. आता बघा, फडणवीस हे बोलले, पण नाहीतर त्यांनी दुसरं काय बोलावं. त्यामुळं एक मात्र निश्चितपणे झालं की राज ठाकरे हे आता भारतीय जनता पक्षासोबत किंवा फडणवीस यांच्यासोबत जे काही जाणार म्हणून जी काही चर्चा होती ना, त्यातली सगळी हवा निघून गेली. ठाकरे बंधूंच्या जी काही संभाव्य युती होणार आहे त्याची आशा मात्र आणखीही जिवंत राहिली. काय होतं बघा, राजकारणामध्ये जे चर्चा होतात ना, यातल्या चर्चा काही काही चर्चा या नुसत्या चर्चाच होत असतात, तर काही राजकीय हेतून प्रेरित होऊन जाणीवपूर्वक त्या पेरलेल्या सुद्धा असतात. त्यामुळे कुठलीही चर्चा सुरू झाली की आपण किती गांभीर्याने घ्यायचं.
पण राजकारणामध्ये हे सगळं घडतं. चर्चा सुरू होतात, त्या गंभीरपणे घेतल्या जातात, त्यावर बरेच जण म्हणजे राजकीय पंडित आपापली विद्वत्ता पाजळत सुटतात, जनता ही त्याकडं विश्वासानं पाहत राहते आणि एक दिवशी कळतं फट, म्हणजे काहीही नाही या चर्चेमध्ये. आणि मग पुन्हा नवा विषय येतो, पुन्हा नवा विषय आला, पुन्हा नवी चर्चा होते, त्यालाही काही काळ जातो, पुन्हा तीही चर्चा हवेत विरून जाते. त्यामुळं अशा चर्चेवर आपण किती गंभीरपणे पाहायचं हे खरं तर आपलाच विषय आहे. हा विषय आपणच घ्यायचा आहे, याबाबत आपणच ठरवायचा आहे. मित्रांनो धन्यवाद, पुन्हा भेटू. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं अशी अपेक्षा तर आहे निश्चितपणे तुमच्याकडून. करताय ना सबस्क्राईब? धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.